नमस्कार, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. गुइलेन बॅरन सिंड्रोम अर्थात GBSचे जे रुग्ण आहेत ते आता पुण्याबरोबरच पुण्याच्या बाहेरमधल्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आढळायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला पुण्यातल्या काही भागांमध्ये हे रुग्ण आढळत होते, परंतु त्यांची आता व्याप्ती वाढायला लागली आहे आणि महाराष्ट्रातल्या सातारा असेल, जळगाव असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल अशा शहरांमध्ये सुद्धा गुइलेन बॅरन सिंड्रोम अर्थात GBSचे रुग्ण हे वाढायला सुरुवात झालेली आहे. सध्या जे महाराष्ट्राचा आरोग्य विभाग आहे त्याच्याकडनं एक प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंतच्या रुग्णांची आकडेवारी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे आकडे आहेत ते काहीसे विचार करायला लावणार आहेत. म्हणजे आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर एकूण 149 हे जे रुग्ण आहेत ते संशयित म्हणून सापडलेले आहेत आणि त्यापैकी 5 रुग्णांचा आत्तापर्यंत मृत्यू झालेला आहे. यामध्ये विशेष बाब म्हणजे 28 रुग्ण हे सध्या व्हेंटिलेटरवर उपचार घेत आहेत. गुइलेन बॅरन सिंड्रोम अर्थात GBSबद्दल आपण अनेक व्हिडिओज केलेले आहेत ज्याच्यामध्ये कशा पद्धतीने तो होतो, कशा पद्धतीने आपली प्रतिकारशक्तीच आपल्या मज्जातंतूवर <clears throat> attack करते आणि त्याच्यामुळे एक प्रकारे पॅरालिसिस झाल्यासारखा प्रकार होतो आणि त्यामधनंच जर रुग्ण सिरियस झाला आणि हा आजार जर छातीपर्यंत पोहोचला तर त्याच्यामध्ये रुग्णाचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. आणि आत्तापर्यंत याच आजारामुळे पुणे असेल किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये असेल अनेक रुग्ण सापडलेले आहेत आणि आत्तापर्यंत 5 रुग्णांचा सुद्धा या सगळ्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आकडेवारी बघणं महत्त्वाचं असणार आहे आणि कुठल्या भागामध्ये किती रुग्ण आहेत, कुठल्या वयोगटामध्ये किती रुग्ण आहेत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की 149 रुग्ण हे सध्या सापडलेले आहेत, ज्याच्यामधल्या 5 रुग्णांचा आत्तापर्यंत मृत्यू झाला आहे. तर 124 रुग्णांची GBSमधनं म्हणजे संशयित 149 रुग्ण होते, परंतु तपासणी केल्यानंतर 124 रुग्णांची त्यांना GBSची लागण झाल्याचं समोर आलं होतं, त्यांची निश्चिती झाली होती. यापैकी 29 रुग्ण आहेत जे पुणे महानगरपालिकेची जी हद्द आहे त्याच्यामधले आहेत. त्यातले 82 रुग्ण हे नव्याने पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेल्या गावांमधले आहेत. म्हणजे आपण जसं सुरुवातीला म्हणत होतो की नांदेड सिटीचा भाग असेल किंवा पुण्यामधला जो नांदेड सिटी आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तिथला भाग असेल, तिथल्या भागामधले रुग्ण आढळत होते. तिथल्या पाण्यामध्ये <clears throat> हा व्हायरस आहे का, हा आजार पसरतो का तिथनं, अशी शक्यता वर्तवली जात होती. आणि पुण्यातल्या याच नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्येच सर्वाधिक रुग्ण आढळत आहेत. तिथे आत्ता 82 रुग्ण हे आढळलेले आहेत. यापैकी आता 17 रुग्ण आहेत जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमधले आहेत, 13 रुग्ण हे पुणे ग्रामीण चा जो भाग आहे त्याच्यामधले आहेत, तर 8 रुग्ण हे इतर जिल्ह्यांमधले आहेत, म्हणजे पुणे जिल्ह्याच्या बाहेरचे रुग्ण हे 8 आहेत आणि यापैकी 28 रुग्ण हे सध्या व्हेंटिलेटरवर उपचार घेत आहेत. आता कुठल्या वयानुसार कुठले किती रुग्ण आहेत ते बघूयात. 0 ते 9 वयोगटामध्ये सध्या 22 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. 10 ते 19 वयोगटामधल्या 21 रुग्णांवर, 20 ते 29 वयोगटातल्या 34 रुग्णांवर, तर 30 ते 39 वयोगटातल्या 16 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. आपण जर 40 ते 39 हा वयोगट बघितला तर त्याच्यात 14 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. 50 ते 59 या वयोगटामधल्या 25 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. 60 ते 69मध्ये 14, 70 ते 79मध्ये 1, तर 80 ते 89मध्ये 2 रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत. आपण जर ही सगळी आकडेवारी पाहिली तर 20 ते 29 या वयोगटामधले सर्वाधिक रुग्ण म्हणजे 34 रुग्ण हे 20 ते 29 वयोगटामध्ये असल्याचं तरी या आकडेवारीमधनं समोर येत आहे. त्यामुळे अर्थात घाबरून जायची गरज नाही आहे, पण ज्या विविध उपाययोजना पुणे महानगरपालिका असेल किंवा महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागाने सांगितलेल्या आहेत त्या पाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जी प्रेस नोट महाराष्ट्र सरकारने काढलेली त्याच्यामधल्या नागरिकांनी कुठल्या काळजी घ्यायची त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळेच पाणी उकळून प्या असा सल्लासुद्धा देण्यात आलेला आहे. स्वच्छ अन्न आणि ताजं अन्नच घ्या असं सुद्धा सांगितलेलं आहे. वैयक्तिक स्वच्छतेवर भर देण्यात यावा असं सुद्धा म्हटलेलं आहे आणि शिळं अन्न आणि अर्धवट शिजलेलं अन्न खाऊ नये असं सुद्धा आता आरोग्य विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे सध्या तरी जनतेने घाबरून जायची गरज नाही आहे. हा कोरोनासारखा जो व्हायरस आहे तो संसर्गाने होत नाही किंवा असा पसरत नाही, परंतु दूषित पाणी असेल किंवा दूषित अन्न असेल त्याच्यामुळे हा पसरताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि केवळ पुणे नाही तर पुण्याच्या बाहेरसुद्धा आता GBSचे अर्थात गुइलेन बॅरन सिंड्रोमचे रुग्ण आढळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अर्थात हे आकडे आता पुढे वाढतात की कमी होतात याच्यावर काय उपाययोजना केल्या जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.